नमस्कार मित्रांनो, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज जाणून घेऊया तुळशीजवळ सारखी पाल दिसणं कशाचं संकेत आहे, घरावरील संकट टळणार की वाढणार? तर चला जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. तुळशीच्या रोपात देवी लक्ष्मीचा वास असतो अशी धार्मिक श्रद्धा आहे. याशिवाय तुळशीबद्दल अनेक समजुती प्रचलित आहेत. तुळशीजवळ पाल दिसणे. हिंदू धर्मात तुळशीच्या वनस्पतीला विशेष महत्त्व आहे. तुळशीशिवाय घराचे अंगण अपूर्ण वाटते. घरोघरी लोक दिवसाची सुरुवात तुळशी पूजनाने करतात. तुळशीच्या रोपात देवी लक्ष्मीचा वास असतो अशी धार्मिक श्रद्धा आहे. याशिवाय तुळशीबद्दल अनेक समजुती प्रचलित आहेत. तुळशीजवळ पाल दिसणे हा कशाचा संकेत आहे, जीवनात याचा परिणाम कसा होऊ शकतो, तुळशीजवळ पाल येणे शुभ की अशुभ, हे सर्व आता आपण जाणून घेऊयात. तर तुळशीजवळ पाल दिसण्याने आर्थिक फायदा होतो. ज्योतिषांच्या मते तुळशीजवळ पाल दिसणे हे शुभ लक्षण आहे. तुळशीच्या रोपाजवळ पाल दिसली तर आर्थिक लाभ आणि समृद्धी मिळू शकते असे मानले जाते. तसेच सुख आणि समृद्धी याचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे घरात सुख, समृद्धी व सर्वांचे कल्याण होणार असल्याचे मानले जाते. घरात सुख शांती निर्माण होते. तुळशीच्या रोपाजवळ पाल दिसणे हे घरात सकारात्मक ऊर्जेची वाढ आणि चांगल्या काळाच्या आगमनाचे प्रतीक मानले जाते. तसेच इच्छा पूर्ण होतात. तुळशीवर पाल दिसली आणि ती सुरक्षितपणे निघून गेली तर ते शुभ मानले जाते. तुमच्या इच्छा पूर्ण होणार असल्याचे सूचित होते. कुटुंबांचे संरक्षण. काही संस्कृतीमध्ये पाल वाईट शक्तींपासून संरक्षण करते असे मानले जाते. म्हणून तुळशीजवळ पाल दिसणे हे घर आणि कुटुंबाच्या सुरक्षिततेचे प्रतीक मानले जाते. तुळशीचे मंजिरीचे काय करावे? तुळशीच्या कळ्यांना मंजिरी येणे म्हणतात. जीवनातील संकटे दूर करण्यासाठी तुळशीच्या मंजिरी लाल कपड्यात बांधा आणि तुमच्या घरात जिथे तुम्ही पैसे ठेवता तेथे ठेवा. असे केल्याने तुमच्या घरात लक्ष्मीचा सदैव वास राहतो. तर अशी होती ही माहिती. तुम्हाला जर आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.